राँगसाइडने येणाऱ्या एसटी बसची रिक्षा व दुचाकीला धडक बसली. या अपघातात दुचाकीवरील शेतकरी जागीच ठार झालाय. ही घटना दिनांक बावीस मे रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट शहरातील ए वन चौकात घडली. याबाबत उत्तर पोलीस ठाण्यात बस चालक आरोपी संतोष मित्रखेत्री राहणार जेऊर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाय. या अपघातात लक्ष्मण रामचंद्र कोंदे वयवर्ष चोपन्न राहणार बोरी रामपूर यांचा मृत्यू झालाय. या अपघातात भीमाशंकर लक्ष्मण वाघमारे वयवर्ष बेचाळीस हे गंभीर जखमी झाले. तसेच रिक्षा चालक ताजोद्दीन फकीर अहमद नाईक वयवर्ष पस्तीस राहणार अक्कलकोट, मारुती डोंगरे वयवर्ष सत्तर, महादू जानक ताफेकर वयवर्ष पंच्याहत्तर, अर्जुन तुळशीराम शेरकर वयवर्ष पंच्याहत्तर, कोमल मधु ताफेकर वयवर्ष पासष्ट सर्व राहणार जुन्नर पुणे हेही जखमी आहेत. जखमींना सोलापुरातील सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल केलंय. मयत लक्ष्मण कोंदेच्या पश्चात पत्नी, मुले, सून, नातवंडे, दोन भावंडे, चार बहिणी असा परिवार आहे. जखमीतील चौघे पुण्याचे असून ते स्वामी समर्थ दर्शनासाठी आले होते. दर्शन करून रिक्षातून अक्कलकोट बस स्थानककडे निघाले होते. अक्कलकोट बस स्थानकाकडून बस नेहमीप्रमाणे ए वन चौकात उजव्या बाजूने बायपास रोडकडे जाणं आवश्यक होतं. चालक तसा प्रयत्न करत होता, मात्र गिअर खाली पाण्याची रिकामी बाटली अडकल्याने ब्रेक लागला नाही.
एकशे आठ अवेलेबल आपल्या पैसे नाही आहे. त्याला एक तास झालं फोन लावले त्याला. नमस्कार. हा, मग आप हा आपल्या इथली एक गाडी द्या, आपल्या इथली एक गाडी द्या सर, प्लीज एक द्या. ते पेशंटचं अजून एक द्या, अजून एक, अजून एक द्या सर. कसं माहितीये का, चार पेशंट होते काय, आता एक गाडीमध्ये चार कसं जाणार सर? प्लीज पाठवून द्या, कारण आपलं हॉस्पिटलचं नाव खराब होणार नाही तर उद्या सर. एक ऑक्सिजनसाठी एक गाडी आपली अवेलेबल करा. तुम्ही बसा इथे बाबा. त्याला जर हे द्या तुम्ही ऑर्डर, ह्याला गाडी जायला अँब्युलन्सला. कुणाला सांगायचं परत सांगू आपण.
फाडा हो, तुम्ही काय जीव
अरे ते पेशंट
फाडतो की हो मॅडम.
गेल्यावर फाडणार हो तुम्ही?
मरेपर्यंत तुम्ही ते हे करणार का तुम्ही?
जीव गेल्यावर फाडणार हो? एमर्जन्सी तुमच्याकडे गाड्या ठेवून तुम्ही काय अरे, पावती फाडा हे फाडा म्हणता ना.
ते पोहोची नंतर बरं, पहिला ते कुठले पेशंट त्यांना पहिला रेफर करू.
पहिला पेशंट पाहा तुम्ही, पोती म्हणता लगे.
हो चव्हाण, घ्या गाडी तुम्ही.
हा.
मी आमदार साहेबाला बोलणार आहे तुमच्या नागर ह्याच्याबद्दल. बघा तुम्ही आता.